शाकाहारी माणसांची सगळ्यात आवडीची भाजी म्हटलं की वांग्याची भाजी हेच नाव पहिल्यांदा तोंडात येतं. तर आज आपण मस्त अशी वांग्याची रसेदार एकदम मटणासारखी चव येणारी अशी भाजी बनवणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काटेरी वांगी घेतलेली आहेत. छान आपल्याला त्याचे साईडचे जे साल असते ते काढून घ्यायचे व्यवस्थित आणि वांग्याचे सर्व काटेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. शिवाय आपल्याला जो वांग्याचा देठ आहे तो सुद्धा थोडासा कट करून घ्यायचा आहे. वांग व्यवस्थित स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला वांग्याच्या मधोमध अधिक या आकारामध्ये वांग व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि आतमध्ये आपल्याला वांग चेक करून घ्यायचे की ते किडलेले तर नाही आहे ना. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व वांगी व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि चेकसुद्धा व्यवस्थित करून घ्यायचे. त्यानंतर पाण्यात आपल्याला ही वांगी टाकून घ्यायची आहेत. पाण्यात तुम्ही हवं तर थोडंसं मीठ टाकू शकता, त्यामुळे आपली वांगी ही काळी पडत नाहीत. तर याच पद्धतीने सर्व मी वांगी कट करून घेतलेली आहेत. शक्यतो आपण जेव्हा भाजी बनवणार आहोत त्याच्या पाच मिनिट अगोदर तुम्ही ही वांगी कट करून ठेवायचे. तर बघा, इथे सर्व वांगी कट झालेले आहेत. आता आपण मसाल्याचं साहित्य बघूया. तर इथे लसूण, आलं, कच्चं खोबरं आणि कोथिंबीर इथे मी घेतलेली आहे. ते आपण छान वाटण बनवून घेणार आहोत. त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट इथे मी घेतलेला आहे. तर आपण जी चिरलेली वांगी होती ती आपल्याला तेलात छान फ्राय करून घ्यायची आहेत. तेल गरम झाल्यानंतर बघा, मी त्याच्यात वांगी घालून घेतली, ती छान हलवून घेतली आणि नंतर मी गॅस मंद करून झाकण ठेवून ही वांगी छान परतून म किंवा शिजवून घेणार आहे. आणि शिजवताना आपल्याला ह्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे आपली वांगी ही छान आणि पटकन शिजली जातात. तर बघा, मीठ घातल्यानंतर मिक्स केलं सर्व मी आणि हे आता मी गॅस मंद करून बारीक गॅसवरती झाकण ठेवून ही वांगी छान शिजवून घेणार आहेत. दोन ते तीन वेळा आपल्याला अधूनमधून ही वांगी हलवून घ्यायची आहेत आणि त्याची साईड ही पलटी करून घ्यायची, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा दुसऱ्या अंगाने सुद्धा ही वांगी छान भाजली जातील. छान अधूनमधून दोन ते तीन वेळा हलवून मी ही वांगी छान शिजवून घेतलेली आहेत, तेलामध्ये छान परतून घेतलेली आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. तर इथे वांगी छान मी शिजवून घेतलेली आहेत. तोपर्यंत जो मी मसाला दाखवलेला तो सुद्धा मिक्सरला व्यवस्थित मी बारीक करून घेतलेला आहे. तर इथे मी एका काटेरी चमच्याच्या साहाय्याने वांगी चेक केली तर आपली वांगी छान शिजलेली होती. तर ती सर्व वांगी व्यवस्थित मी काढून घेतली. गॅस हा मी बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतरच मी ह्याच्यात मसाले घालून घेणार आहेत. यामुळे काय होतं की तेलात आपले जास्त मसाले करपले जात नाहीत.
त्याचबरोबर आपली भाजी आणि भाजीतले मसाले छान परतले जातात. तर इथे सर्व वांगी मी काढून घेतली. त्यानंतर इथे मी तेलात आपला जो घरचा मसाला असतो तो घालून घेतला एक चमचा. त्याचबरोबर इथे मी एक चमचा तरी मसाला किंवा तुम्ही काश्मीरी लाल मिर्चसुद्धा म्हणू शकता, ती मी एक चमचा घालून घेतली. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं, कारण की तेलात आपला मसाला करपू नये. त्यानंतर मी इथे थोडासा मसाला अजून घालून घेतला आणि पुन्हा सर्व मिक्स केलं. यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपण जी ग्रेव्ही बनवलेली ती आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायची आणि गॅस आपला चालू करून घ्यायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर ही ग्रेव्ही घालून घ्यायची आणि ग्रेव्ही आपल्याला छान तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायची. तर इथे मी वाटीत जो मसाला काढलेला आहे त्या वाटीत मी थोडंसं पाणी घालून ह्या मसाल्यामध्ये ॲड केलं. याने काय होतं, आपला मसाला छान शिजला जातो, त्याचबरोबर मसाला आपला करपत नाही. त्यामुळे थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही जर ऑफिस वुमन असाल किंवा तुमच्या घरी जर कार्यक्रम असेल तर तुम्ही अगोदरसुद्धा ही वांगी छान तेलात शिजवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट मसाला बनवून ही वांग्याची भाजी बनवू शकता. तर बघा, इथे मी पाणी घालून मसाला छान परतून घेतलेला आहे. गॅस मी फुल ठेवल्यामुळे मी एकसारखा हा मसाला हलवत राहून हे छान तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. बघा, छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण एकदा हे छान सर्व मिक्स करून घेऊया. यानंतर आपल्याला ह्याच्यात जे राहिलेले मसाले होते ते घालून घ्यायचे. याच्यात मी आता थोडासा एक चमचा छोटा गरम मसाला घालून घेत आहे. गरम मसाला, त्याचबरोबर चिमटभर हळद आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायची. त्याचबरोबर थोडासा मी घरकुल मसाला इथे वापरलेला आहे. थोडासा घरकुल घातल्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हवं तर घरकुलच्या ऐवजी थोडासा मटन मसाला किंवा चिकन मसालासुद्धा घालू शकता. तर इथे छान मी सर्व मिक्स करून घेतलं. आता आपण ह्याच्यात शिजवलेली वांगी ती घालून घेऊया. बघा, वांगी शिजवताना आपण ह्याच्यात मीठ घालून घेतलेलं, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात मीठ घालायचं नाहीये. मीठ आपण ह्याच्यात नंतर थोडंसं मीठ आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत, कारण की अगोदरच शिजवताना आपण भरपूर मीठ घातलेलं होतं. तर वांगी घालून छान मी मिक्स करून घेतली. तुम्ही हवं तर थोडंसंच पाणी ॲड करून हे वांगं सुकंसुद्धा बनवू शकता. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं, गरम पाणीच आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. गरम पाण्याने काय होतं, भाजी आपल्याला छान चव येते आणि पटकन आपली भाजी तयारसुद्धा होते. तर इथे मी माझ्या प्रमाणानुसार गरम पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त पाणी घालू शकता. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला छान एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट घेतलेला होता तो ह्याच्यात घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता बघा, आपण जेवढी भाजी बनवणार आहोत ती भाजीच्या प्रमाणानुसार आपल्याला थोडंसं मीठ ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. बघा, मी इथे भाजी भरपूर प्रमाणात बनवलेली, त्यामुळे मी थोडंसंच मीठ याच्यात ॲड केलेलं आहे. तुम्ही हवं तर भाजी अगोदर टेस्ट करा आणि नंतरच ह्याच्यात तुम्ही मीठ टाकून घ्या, कारण की आपण ह्याच्यात अगोदरसुद्धा मीठ टाकले होतं. तर आता काय करायचं आहे, तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर ते हातावर घ्यायचे, चुरगुळून ह्याच्यामध्ये वरून आपल्याला घालून घ्यायचे आणि पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आणि मस्त अशी मटणाच्या चवीचं आपलं हे वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्र आणि मैत्रिणींमध्ये हा नक्की शेअर करा. आणि त्याचबरोबर मी जी मटणाची म्हणजेच गावरान कोंबडीच्या चिकनची रेसिपी अपलोड केलेली त्यासाठी तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला याच्याबद्दलसुद्धा मी तुमचे मनापासून खूप खूप आभार मानत आहे. अशीच तुमची साथ राहू द्या. आणि बघा, इथे मस्त अशी आपली vangyachi bhaji तयार झालेली आहे. आमच्या सातारी स्टाईलमध्ये ह्याला एका पायाची कोंबडीसुद्धा म्हटलं जातं. तर तुमच्याकडे असं वेगळं असं काय म्हटलं जातं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे मला व्हिडिओ बनवायला अजूनच प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही vangyachi bhaji कशी बनवता हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आपली vangyachi bhaji ही तयार झालेली आहे. मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान तरी आपल्या वांग्याच्या भाजीला आलेली आहे. तुम्ही बघा, यातील दिलेल्या टिप्ससुद्धा तुम्ही फॉलो करून vangyachi bhaji बनवू शकता. खूप चवदार भाजी होते, एकदम मटणाच्या रेसिपीसारखीच लागते. तर मी ही vangyachi bhaji छान एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. छान मी सर्व करून घेते. यानंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.